नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही चाललोय, तिघ जण आहोत सध्या. मंथन आला तर मंथनला बी घेऊ आम्ही. आता चाललो आम्ही तिघ जण Mall ला चाललो सध्या. डायरेक्ट अचानक भयानक मध्ये प्लॅन झाला, राकेशच निघलेला तर आम्ही बी होतो घराण्यात. राकेश बोलायला लागला येता का तुम्ही, तर त्याच्यामुळे मग आम्ही बी निघलो. माझ्या रंग बी काही कंटेंट नव्हता तर त्याच्यामुळे निघलो. तर बघूया आता कसा का ब्लॉग होतो, तर तुम्हाला ब्लॉग बघून समजेल कसा का ब्लॉग होता ना. ब्लॉग मध्ये एंड पर्यंत राहा तुम्ही, पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर चला आता आपण भेटूया पुढे. तर मित्रांनो आता आम्ही पेट्रोल टाकून निघलेलो आहे. राकेश पावशे उर्फ तेजस पावशेचा भाऊ हा दिलदार बनलेला पेट्रोल टाकण्यासाठी. आता आम्ही पेट्रोल टाकून निघालेलो आहे. आता थेट गाडी मंथन संते संच्या घरी जाणार. तर मग आता मी तुम्हाला डायरेक्ट तिथे गेल्यावरती मिळतो. तर चला आता आपण जाऊया डायरेक्ट मंथन. तर मित्रांनो आता आम्ही तिथे मंथन संतेचा आलेलो आहे आणि त्याला कॉल सुद्धा केलेला आहे. आता बघू लोकांची गाडी घेत त्याला बरं नाही तर हे रिक्षाला तू
गाडी नाही घेतली तर चालत यायला लागेल.
चालतच यायला लावू त्याला, गाडी नाही घेतली तर, कारण की गाडी घ्यायला सांगलेली आम्ही त्याला. हे बघ इथं खुर्च्या बी आहे, त्या खुर्च्या आता राकेश पावशे घेऊन जाणार.
हे ती चिपकली ना घ्यायच्या बनेल का? वाईट वाईट.
जाऊन दे चल, बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है. राकेश भाई कपडा आणायला चालले, याई त्याला घेऊन नाही दिला, याई त्याला बनलो ना कपडा घेताना. मित्रांनो आता यो होलेला हे म्हणते म्हणा थंडा प्यायचा सरबत
नाही तुम्ही थंडा नाही, गरम दूध असेल, दूध असेल.
नाही म्हणा, तू तो सरबत बनवता तो चाकलेटा बिकलेटा टाकून तो प्यायचा म्हणा.
त्याला टाइम लागेल रे, आता कुकिंग सोडली ना भाईने आमच्या.
तर सध्या आम्ही आपण ब्लॉगच्या आलो.
कुकिंग चालू आहे, तू सोडली नाही.
राख्या इथं आम्ही करतात ब्लॉग.
हा कोण? तर मित्रांनो आता म्हणतो संते गाडीचा इंतजाम करायला गेलेला आहे. बघू आता को होत, त्याच्यासाठी गाडीचा इंतजाम करायला गेलेला आहे. बघता
बघता तर घातल्या दारूच्या.
घरातल्या दारूच्या त्याच्या पाक्या नवले घराबाहेर येऊ सुचून. आता बघू को होतं, तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटेलच. राकेशला कपडे आहे फुल खरेदी करायची, याई त्याच्याशी गद्दारी केली
कसली खरेदी जास्त नाही, एकच कपडा घ्यायचा.
ती काही का ना असं याई तुझ्याशी गद्दारी केली ना त्या दिवशी वाचको कटकोला तुला 1000 रुपया नाक्यावल्या कपडे घेऊन देऊन.
त्यान फायदा माझाच झाला. मला ते पण कपडे भेटले, हे पण कपडे भेटला आता.
लुक्का समजा, लुक्का साईडला.
बघला तुम्ही बी तेच करायला लागतो दा.
नाही ना, मावा कपड्यांची कमी नाही हा.
माझ्या
शेट माणूस तेजस पावशे शेट ऑन टॉप.
शेत माणूस ना हाव गरीब, पण तरी बी कमी नाही. बापाचं कपडा होता ना आता मला हा रोखतो का बापाचं घाल.
हा हा बापासच घाबरा घालून हिंड. तू घरान राहा. ए राख्या कर घरी, तू घरान राहा.
जायचं का तुझ्या?
तर मित्रांनो आता आम्ही मॉलच्या इथे पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता तो बघा तिकडे मॉल ना. त्यांना दोघांना आम्ही उतरून पाठवलेलं आहे तिकडे. आता बघू चला, आता तिकडे जाऊ, तुम्हाला तिकडे गेल्यावरती दाखवतो ब्लॉग मध्ये. जिंदाबाद. यांना दोघांना उतरले ना, आता आम्ही चालले आहो. तर गाडी आता पार्किंगला लावू ना, मग जाऊ आता मॉल मध्ये आतमध्ये वरती जाऊ. पहिले गाडी पार्किंगला लावायला जायला लागेल खालती ना, मग वरती, खालती वरती करायला लागते इथं.
गाडी पार्किंग मध्ये लावायची का?
टाक इथं पार्किंग कुठं लावू?
नको पार्किंग मध्ये, तिकडं लावू चल, 30 रुपये बचत करू.
20 रुपये नको, चल मी भरतो चल.
नको चल, अरे नको ना.
अरे लाव ना पार्किंग मध्ये. तर मित्रांनो आता आम्ही मॉलमध्ये आलेलो आहे. आता पहिलेच H&M मध्ये जातो, राकेश भाईला कपडा घ्यायचा आहे. तर चला आता आपण जाऊया H&M मध्ये. तर मित्रांनो आता ह्यो कपडा जरा पटलेला आहे म्हणा, तर बघू आता ट्रायल रूम मध्ये जाऊन बघू कसा का वाटतंय. आणि एक त्याच्या आतमध्ये हो
यो थांब, यो नको, यो जे
व्हाईट कंचा घेऊ बघ,
आम्ही तर ये नाही का, ये म्हणजे याच्यामध्ये काय असतं?
आतमध्ये एक सफेद घालायला घेऊ. बघू आता तुम्हाला ते कपडे घालून दाखवतो कसं वाटतं ते बघा.
आम्ही तर ये नेले. थांब साईज बघून घे.
1000 वाला.
तर मित्रांनो आता आम्ही तो कपडा वगैरे घेतलेला आहे ना, बिलिंग करायला गेलेला आहे. मंथन संतेला बिलिंग करायला पाठवलेला आहे ना. आम्ही तिघ जण इथं बसले, तुम्ही बघू शकता, राकेश पावशे, तेजस पावशे नाही JATIN MHATRE. बिलिंग कर मुखात फटाफट. आता बघू ते कपडे घेतले ना आम्ही, चांगलं नाही निघले. 15 दिन में कपडा रिटर्न, फोटो विटो
25 दिन में माल डबल.
फोटो वगैरह निकल के 15 दिन में कपडा रिटर्न.
राकेश पावशे हसतो जाम.
आज हसतोय बघ ना,
राकेश बोलतो मारीन डायरेक्ट कपड्यावर
कारण की त्याला यांच्या वारीव कपडे भेटले. तर मित्रांनो आता खरेदी वगैरे करून झालेला आहे. तर आता आम्ही चाललो खायला चाललेलो आहे. आता बघू बर्गर वगैरे काही खाऊ आणि मग बघू कसा होतो. तुम्हाला ब्लॉगमध्ये क्लिअर एकदम बघायला मिळेलच. तर आता चाललो आम्ही तिघ जण आहोत, राकेश पावशे आणि JATIN MHATREनी खरेदी केलेली आहे. चांगला कसा
केली आणि किती 5,000ला चुना लावले, 500चा कुपन भेटला आपल्याला.
500चा मंथन संतेच्या मुलं कुपन भेटला आपल्याला, त्याच्या मुलं जरासा फायदा झाला. तर आता तेच पैसे इकडे खायला जातील, खाण्याकरिता जातील बर्गर वगैरे. तर चला आता खाऊ.
खायला नाही गेले तर 500 अकाउंट आपल्या पॅम्पे
सायकल घ्यायची का
नको, भंगारला जाऊन 500ला भेटते.
नाही इथं का तिला बघ, तो बघ तिथे टॅग आहे बघ, टॅग आहे तो पण उलटा कर ना.
कर ना उलटा, 30 रुपये के कुरकुरे.
नाही रे नाही.
नाही मग सोर भंगारमध्ये का तिला भेटलं?
अरे पण त्या राख्याने फेरन लवली लावले, फेरन लवली.
<laughs>
सकाळी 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 फेरन लवली लावून आले आपला.
दुसरं काय भेटला नाही का राकेश पावशे? हा
याने सनस्क्रीनच्या नावाने फेरन लवली लावली आणि त्यांनी फेरन लवली लावली, लवली.
सनस्क्रीन समजून फेरम रबरी लावली का?
त्याने चिनी माझी द्यायला लागेल जमिनीला आणि ताजी ताजी पाणी भरलं.
नाही, मोमोची मेवणी.
हा मोमोज मेवो मेवो
मेवणी मेवणी नाही, मेवणीच असते ती, मेवणीच नाही.
मेवणीच असते.
ए मग चुकला माझा मग त्यांचं.
कसा जरा मेवणीच बिवणीच
सनस्क्रीन लावताना पकडली.
पब्लिकला कसा वेगळाच वाटतो मेवणीच बोलल्या.
सनस्क्रीन नाही, तो बेसन ना दही लावतं.
बेसन ना दही ना कंची माती म्हणतो म्हणजे ती कंची माती असते ती,
त्याला आपल्याला
मुलतानी मिट्टी
हा ती माती.
आणि मिट्टी.
ना रोज वॉटर.
ओ my God, ते वापरतं म्हणजे तेजस पावशे
rose water कोण वापरतंय?
ए
2 टाइम वापरतं.
रोज पाणी नाही मग कुठला वापर?
रोज पाणी ना, नलाचा पाणी वापरतो मी.
तर चला काय आपण भेटू आता वरती ब्लॉग वरती म्हणजे आपल्या पुढच्या मध्ये जाऊ.
वरती फूड कोर्टला
मॅकडीला नाही तर बर्गर किंगला जाऊ. ब्लॉग मध्ये आपल्या कंटिन्यू राहा, जाऊ वरती.
इथे एकावर एक फ्री आहे.
इकडे इकडे चालत
केस कपलं एकाने केस कपलं ना दुसऱ्याला बी फ्री
आता 5000
दुसऱ्याला फिरी.
भेटतात कापून.
आई शपथ, म्हणजे 5000चा डिस्काउंट.
हो ना, करू गे.
मंथन मंथन कापील चल केक.
तो माग असेल ना केस कापायचा बी.
आता राख्या इकडे येईल डिकॅथलॉनला आपल्या.
ए डिकॅटलॉन DIY
तुम्ही त्या दिवशी गेलं ना इथे ब्लॅक
हो
Decathlon.
लेडीजच्या बॅग घेतली ना तुम्ही.
अरे यार ब्लॉग चालू आहे असा बनीस बिनीसला घेतले म्हणजे तू कर म्हणजे.
हे गाऱ्या चालू चल, गाऱ्या चालू चल, गाऱ्या गाऱ्या.
हा नाही त्यांना अलाउड नाही घ्यायचं त्यानं.
हा हो.
आपण 5000ची खरेदी केली म्हणजे आपण शेट नाही, आपण गरीबच आहोत अजून. ते शेट व्हायचं आम्हाला तर काय रात
शेठ हाव मंथन त्यांच्या घरावल्या डायरेक्ट फुल गेले.
मग आमच्या घरात येऊन जाऊन म्हणजे आता मी जातो पुढे पूल बिल बघतो.
तू गरीब बोलतोय असा असा हिशोब बरोबर नाही हा काय?
गरीब मी पण ठीक आहे, म्हणतो सांगते.
ते ए तेजस पावशे गरीब, तेजस पावशे आता बिग ब्लास्ट येणार आहे बघा मग.
तर चला राकेश पावशेला आपल्या यात बसूया.
यान बसू ए
तर राख्याने उडी बिडी मारली तर तो खाली बिली परत.
तो अक्का खाली आदलेल मॉल. बघू आता तेजस पावशेंचा.
आम्ही मागच्या वेळी या नंतर आवरी मजा आली नाही या गार्डन.
आम्ही बी बसलेलो नाही आणि माझ्या इथं नुसत्या गाड्या ठोकायला लागतात.
दीड दीड का 2000 एंट्री म्हणजे, पण 7-8 जण आलतो आम्ही.
ते
आवरी मजा केली ना यान.
तेजस पावशेचा बिग ब्लास्ट येणार आहे मग समजेल तेजस पावशे, तेजस पावशे गरीब आहे की शेठ आहे तेव्हा समजेल.
तेव्हा पार्टी इथं द्याव.
गरीब आहे की शेठ आहे तेव्हा समजेल. बिग ब्लास्ट कमिंग सून आहे, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
तो ब्लॉग लास्ट, तो ब्लॉग आपला बघा.
तो ब्लॉग येणार आपला 100% येणार, तेव्हा आपण जाणारच.
नाही तो मंथन म्हणते नक्की येईल ब्लॉग.
नाही तेव्हा मी हाव, माझा नक्की येईल, तुझा नाही कन्फर्म, माझा नक्की येईल.
मंथन संते ऑन the top.
तुला जास्त चान्स नाही, त्याला जास्त चान्स आहे.
ए याला मी आता मारीनच.
सिनेमॅटोग्राफर मी आहो, सिनेमॅटोग्राफर मी आहो.
चान्स मीन्स द्याव नको वन साईड.
चल ते काय याचा
KFC आता किती वाढला ना आपल्या 800-900 रुपये वाढले.
KFC तो शाकाहारी आहे.
मी व्हेजिटेरियन आहो. चल मुकात मॅकडीला
बघू चल.
हो असा धोरा आम्हाला नॉनव्हेज खायचा.
बार्बेक्यू मध्ये जायचं का नुसता?
मग जा इकडं, जा इकडं, 500 रुपये घेऊन चाललो मी, तुम्ही जा तिकडं.
म्हणत्या तू बोललेला यो खावीन, तू का खावतो बोल.
हॅलो बोल. हॅलो, आवाज नाही.
सांगायला लावू नको हा म्हणा आता आणि संजा. चला आता ऑर्डर करू, ऑर्डर करून झाल्यावरती भेटतो आता.
तर चला आपण ऑर्डर करू.
बघा
बिचाऱ्याचा जीव म्हणजे माझा जीव आहे त्याच्यामध्ये कमी आहे.
इकडे वरती गेलो असतो ना बसाला तवसर बी तार नाही आवरी आवरी भूक लागले त्याला. ओ ही म्हणते इकडे बघ म्हणते
बघ ना.
त्याला माहित आहे लगेच थंबनेलला फोटो. तो बी आता ऑर्डर करत.
मस्ती जतीनच्या ब्लॉग मध्ये गावात नाही करायची, चुकून बी मस्ती नाही.
ऑर्डर आला का मग जाऊ सगळे एकसाथ खायला, तुम्ही बी खाऊन जा.
लाईनीवर.
अरे मला वाटलं थंड्या मिंड्या बुरत काय.
काय आपण ऑर्डर वगैरे घेतली, यांचा पण ऑर्डर झालेली आहे. हे तिघाही मागवले मॅगडीवरून मील. आणि राकेश पावशेने मला बॉडीगार्ड ठेवले आता पिशवी धरायला. आता काय सांगू, हसायला पण जाम येतं. आणि खाली बघा, फोन पडला तर आपला काय नाही, पण व्ह्यू बघा. हे बोलतं बरं पडलेला जास्त दिसतं. आता दिवाळीच्या म्हणजे Xperia मध्ये फेस्टिवल असला का काय पण असला तर इतकी हा
अरे बी दिवाळीची कायची यो दिवाळीचं डेकोरेशन केली आई का काय
काही नाही. अजून दिवाळीला तर अजून भारी मजा येते, म्हणजे त्या इतकं फेस्टिवल. हा बघा, हा बोलतो दसऱ्याचा. आता याला काय सांगू. आता आपण चालू स्काय डेकला, वरती जाऊ आणि खाऊ, म्हणजे हे खातील
अरे बघ ना यो गलास आहे ना जास्त बाहेर चालला ऑटोमॅटिक.
ते जाम बर्फ आहे. आता भेटू आपण डायरेक्ट स्काय डेकला वरती.
तर मित्रांनो यो कोकमादी बरोब बघा, यो बरोब टाकना झाला ग मजाक झाला, अर्धा तर पिघाला असेल यो ए खपला ग तुझा बरोब टाक इथं
आमचा तेजसच पिघाला नाही अजून बघा गाईज. आणि आपला राख्याचा बर्गर, 2 बर्गर खाऊन झाला.
झाला ग. त्यांनी खायला घेतली त्याला काय अजून खपता खप नाही. याच्यान तरी बरोब कमी आहे, माझ्या याच्यान ते बरोब हिसबाच्या पलीकडे होता, अर्धा तर पिघालं तरी बरोब हे बघा या कोकमादी बरोब टाकना झाला का झाला काही समज नाही. तर चला आता जरा टायमा भेटूया आपण खालती जाऊन.
तू व्हेज आहेस म्हणून.
तर मित्रांनो आम्ही खाला पिला आणि जरासं बसलो तिथे, आम्ही अशीच बातचीत काही करीत. आता जाऊ घरी जाऊ, बघू घरी जाऊ नाही तर दुसरीकडे जाऊ, बघू आता मंथन संते बोलाल तसा. मंथन संते तुझा का म्हणणं घरी जाचा, घरी जाचा मग घरी मंथन तुला बोलतो 17 Pro Max घ्यायचा, कवा घ्यायचा बोल?
जाऊ घरी. अरे वा, संसार देता
मला संसार जेवून देतो का अक्का? आयर करशील का तू? का करशील? Washing machine, fridge, AC, TV अजून करायला
ब्रेसलेट घेऊ ये.
सोन्याचा ब्रेसलेट करशील म्हणा?
नको नको.
असून दे, कर ना, करशील तर जरा बरा होल, मदत होल जराशी तुझी. तर मित्रांनो, आता आम्ही मॉलमधून निघालेलो आहे, त्यांना पाठवले रिक्षाला. चला आता आम्ही चालले आहो, तर बघू संध्याकाळ तर झालेत. तर आता इथून मॉलशी घरी गेल्यावर, आता घरी गेल्यावरती बघू कुठे गेलो तर जाईन, तेव्हा बी ब्लॉग घेतला तर घेईन. तर बघू आता कसा होतं. चला आता आपण फटाफट जाऊया. तेजस तिथं वाट बघत राहील बस स्टॉप मंथन संचे. तर चला आता आपण जाऊया. राकेश पावशेनी ड्रायव्हिंगचा हिस्सा माझ्यावर सोपलेला आहे. तर आता चालल्या, let's go guys, फटाफट चलते आपण.